तर नमस्कार मित्रांनो, मी विष्णू लोखंडे, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या विष्णू ब्लॉग यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज वार मंगळवार तुम्हाला सांगतो आणि तारीख तेवीस जानेवारी, सॉरी तेरा जानेवारी. आणि तुम्हाला सांगतो, मी आलेलो नदीला शेळ्या चारायला. हे बघू शकता इकडे डाग आहे आपलं मुक्त शेळी पालन, अशा शेळ्या आहेत. हे बघू शकता येड्या बाबळीचं हे जंगल आहे. आपल्या माजलगावला जे डॅम आहे त्या डॅम च्या तोंडाला आहे, पिचिंग म्हणतो आम्ही याला. तर हे जंगल आहे आणि या इकडे आपल्या खाली शेळ्या चरत. तर बाबळीच्या येड्या बाबळीच्या थोड्याफार शेंगा पडलेल्या आहेत. आता उन्हाळ्यामध्ये खूप साऱ्या शेंगा पडतात, पण आता सध्या तर थोड्या आहेत, कुठं बुटं पडलेल्या आहेत आणि त्या शेंगा शेळ्या खायला लागल्यात. आणि मी इकडं बघा, तुम्ही बघू शकतात कशी बसायला जागा केलेली. मी इकडं एक झोप घेतली, पाण्याची बॉटल आपली कॅप आहे आणि हे बघू शकता असं निवांत इकडं वातावरण आहे. इकडं पाण्याचा झरा आहे आणि आपल्या पाठीमागं तिकडं नदी आहे आणि तिकडं डॅम आहे. आणि आता असा रिलॅक्स मी बसलेलो इकडं आणि एक झोप झालेली आपली आणि शेळ्या खाली इकडं चरत्यात. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओमध्ये तुम्हाला एक सांगायची माहिती छोटीशी विशेष म्हणजे, तर तुम्हाला माहिती मी सांगितलं होतं की आपल्या दोन शेळ्या गाभडल्या होत्या, एक कोठाची आणि एक गावरान. एकीनं चार पिले दिले होते, एकीनं दोन दिले होते. तर मित्रांनो, असा विषय झाला की काल आपली जी गावरान शेळी होती ती गाभा गेलेली गावरान बकऱ्यानीच, कारण की आपलं बिट्टलचं बकरं गावाकडे आहे है ना, आणि इकडं माजलगावला आपले दुसऱ्या शेळ्या, तुम्हाला जसं सांगितलं होतं तसं. तर ते बकरं तिकडे दुसरं, ते आपण काय आणू शकलो नाहीत कारणास्तव काही. आणि आपली शेळी लागलेली आहे गावरान बकऱ्याने, त्याच्याने आता थोडंसं रिलॅक्स वाटतंय, कारण की खूप सारं नुकसान झालं होतं नाही का. साडेचार महिन्याची शेळी वेलवर आलेली, जवळ आलेली, हे नुकसान झालं होतं. पण आता गेली गाभा, त्यात काय करणार, अजून पाच महिने तिचे पिल्ले होतील, काय काळजी करायची नाही. तर बाबांनो, तुमच्यासोबत असं झालं असेल तर काय काळजी करू नका की बाबा आता नुकसान झालं कसं करायचं काय, काय नाही होत राहते. थोडंसं की आपलं थोडंसं फायदा कमी झाला समजायचं, नुकसान झालं म्हणण्यापेक्षा आपला फायदा कमी झाला असं समजायचं, टेन्शन घ्यायचं नाही. आणि खास महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या शेळ्या गेल्या गाभण आणि अजून पाच महिन्यामध्ये त्या वेलणार आहेत. पाच महिने कसे निघून जातात मित्रांनो तर कळत नाही है ना. आणि आता जर तुम्ही अशा गाभणलेल्या शेळी जर विकायला घेतली तर त्या शेळीची किंमत तुम्हाला खूप कमी येईल. समजा सतरा अठरा वीस हजाराची शेळी तुमची तुम्ही गाबडल्या गाबडल्या विकायला नेली तर तिची किंमत लय झालं बारा तेरा हजार रुपये तुम्हाला भेटेल. त्याच्यामुळं प्लीज काय विकू नका.
है ना. आता आमच्या शेळ्या गेलेल्या खाली, मी चाललो खाली. तर शेळ्या सांभाळा मित्रांनो, काय नाही. तुम्ही आता सुरुवातीला नवीन जर केला असेल तर पाच सहा महिने करा आणि तिथून पुढं मग बेनिफिट चालू होईल. तसं तर आपल्या दोन शेळ्या आलेल्या जवळ, एक साडेतीन महिन्याची आहे आणि एक आहे दोन अडीच महिन्याची आहे. अशा दोन शेळ्यात आणि तिच्या पाठीमागं एक परत पुन्हा दीड महिन्याची गाभण आहे. अशा आहेत पाठी, थोड्या पाठीमागं पुढं. तर काय टेन्शन घ्यायचं काम नाही एवढं, होऊन जाईल ॲडजस्ट. आणि भावांनो प्लीज सपोर्ट करा. मुक्त शेळी पालन तुम्हाला तर माहिती आहे, आपल्या का काय चारा जमीन शेती नाही, ते असं हिंडू हिंडू शेळ्या चारतोय, पेंटिंगचं पण काम करतो, तुम्हाला माहितीच आहे. तर आहे ना, इकडं बघा डाग आहे आमच्या इकडं. असं सरपणाला लोक येतात आणि सरपण घेऊन जातात असं तोडून, गड्या बाबळी वाळलेल्या आहेत. तुमच्या तिकडं आहे का सरपण सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये विशेष म्हणजे मला हे सांगायचं होतं बाबा, जर तुमची शेळ्या गाभडल्या असतील कोणाच्या तर टेन्शन घेऊ नका. गाभडलेली शेळी आठ ते दहा दिवसामध्ये परत गाभण जाते आहे ना, तर ते लक्षात राहू द्या. आणि कोणाकडे जर बकरा असेल, खांडा असेल तर त्यांच्या संपर्कात जा आणि बघा शेळी गाभा जाते है ना, याच्यावर लक्ष द्या. आणि बाकीचं काय टेन्शन घ्यायचं नाही भावांनो, रिलॅक्स राहा है ना. आता उद्या सक्रात आहे, त्याच्याने सगळ्यांना हॅपी सक्रात. तर ते बायाचा सण आहे, पण जे कोणी बघत असेल त्यांना तुम्हाला सगळ्यांना कसं आहे सण आनंदाने करा आणि टेन्शन घेऊ नका. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. मी पण टेन्शन घेत नाही बघा. आपला पाण्याचा डब्बा आहे आणि एकटाच असं निवांत वातावरणात आपल्या शेळ्या घेऊन मस्त चारायच्या शेळ्या. सरपण लागलं तर इकडे यायचं आणि झाडं तोडून न्यायची, वाळलेली झाडं आहेत, येड्या बाबळी इकडं. तर तुम्हाला इकडे दाखवतो थोडासा फांटा शिवरीचा फांटा शेळ्याला तोडतो जरा आणि पुढं नेतो. ते असं हिंडावं लागतं भावांनो रोज आहे ना. फक्त शेळी पालन म्हणजे आपल्याला काही ठिकाणं नसतं. हा, कधी जास्त भेटतं, भरपेट भेटतं, कधी कमी भेटतं चारा, टेन्शन घ्यायचं नाही. कधी जर पिल्लं <coughs> बोकडं पाटी असते छोट्या छोट्या चाऱ्याच्या, त्यांना गहू आणि खपरी पेंड मिक्स करून चारायचं, काय होत नाही, पिल्लं चांगली होते. तर भावांनो एका तुम्हाला दाखवतो मी, ह्या काही शिवरीचा फांटा आपल्यावर हे जंगलामध्ये दिसला का? सगळ्या शेळ्याला नाही पुरणार आपल्या पाच सहा, पण आहे थोडा एवढासा मारणार आहे मी, तोडणार आहे. आणि पावसाळ्यामध्ये जर पाणी सुटलं गॅटायला, या का इथपर्यंत पाणी येतं, कशा मुळ्या गेल्या झाडाच्या बघा. आणि जर मग <coughs> बघितलं तर या नदीचं पात्र मीटरमध्ये बघितलं तर चारशे ते सहाशे मीटर ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत असं पाणी चढतंय. आणि इथं जर हाईट बघितली ग्राउंड लेवल जमीन लेवलची, तर इथं जवळपास आपल्याला साठ ते सत्तर फूट हाईट उंचीपर्यंत हे पाणी इकडं चढतंय. तर असं खूप भयानक पाणी पावसाळ्यात सुटतं इकडं, है ना. अशा डागामध्ये चारायला लागते. तर भावांनो प्लीज सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला लाईक करा, नाही आवडला तरी लाईक करा. आणि काही माहिती असेल अजून माझ्यासाठी तर सांगा, कमेंट करत जा. धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर सपोर्ट करा भावांनो, लक्ष राहू द्या, कारण की आपले सबस्क्राईब सोळा हजार झालेत पण वॉच टाईम नाही, त्याच्यामुळं आपलं चॅनल मॉनिटाईज व्हायना. होऊ द्या गरीबाचं चॅनल, यूट्यूब चॅनल काहीतरी नवीन करू आहे ना. तर धन्यवाद तुमच्या सगळ्यांचा आणि सपोर्ट करीत राहा भावांनो. बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.